मकर संक्रांती विशेष आज आपण मस्त असे गोल गरगरीत तिळाच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. परंतु हे जे लाडू आहे ना, अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील इतके खुसखुशीत हे लाडू तयार होतात. पहिल्यांदाच जरी तुम्ही हे लाडू ट्राय केले ना तरी अजिबात बिघडणार नाही किंवा कडकसुद्धा होणार नाही, चिवट होणार नाही. फक्त हे लाडू बनवत असताना ना आपल्याला एक खास पदार्थ वापरायचा आहे, त्यामुळे आपले जे लाडू आहे हे एकदम खुसखुशीत तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. हे तिळाचे लाडू बनवत असताना ना आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. तर आता या ठिकाणी 200 ग्रॅम एवढे मी तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ घेतलेले आहे, अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. पांढरे तीळ वापरले तरीही चालेल, परंतु हे जे अनपॉलिश तीळ असतात ना याची चव जी आहे ना पांढऱ्या तिळापेक्षा जास्त छान असते. आता सेम प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर हा जो गूळ घेतलेला आहे ना हा चिक्कीचा न घेता साधा आपल्याला हा सेंद्रिय गूळ या ठिकाणी वापरायचा आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे लाडू बनवत असताना तिळाचं आणि गुळाचं जे प्रमाण आहे ना ते आपल्याला सेम ठेवायचं आहे. म्हणजे 200 ग्रॅम जर तुम्ही तीळ घेतले ना तर 200 ग्रॅमच आपल्याला गूळ घ्यावा लागणार आहे. किंवा तुम्ही तीळ जास्त घेतले आणि गूळ कमी घेतला तर लाडू अजिबात व्यवस्थित वळता येत नाही, आपले लाडू बिघडतात. तर आता हे तुम्हाला जर जास्त प्रमाणात जर बनवायचे असेल तर तुम्ही हे दोघांचं प्रमाण तुम्हाला सेम घ्यावं लागणार आहे, तेव्हाच लाडू व्यवस्थित वळले जातात. तर आता हे तीळ आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. मस्त असे खमंग हे तीळ आपण आता भाजून घेऊया. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, मंद ते मध्यम गॅसवरती अगदी खमंग सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले हे तीळ आरामात छान असे भाजले जातात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हलकासा रंग चेंज झालेला आहे, आपले तीळ छान भाजले गेलेले आहे. आता हे काढून घेऊया आणि लगेचच पुढील कृती करून घेऊया. तर आता सेम कढाई घेतलेली आहे, इथे मी नॉनस्टिक कढाई घेतलेली आहे, कारण नॉनस्टिक कढाईला जो गूळ आहे ना हा चिकटत नाही. त्यात आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप घातल्यामुळे आपल्या लाडूंना छान अशी चकाकी येते आणि आपले लाडूसुद्धा अगदी काचेसारखे पारदर्शक दिसतात. आता हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आता गुळाचा पाक आपण तयार करून घेणार आहोत, परंतु पाक आपल्याला अगदी जास्त कडक न करता आपल्याला साधा पाक तयार करायचा आहे. म्हणजे जास्त नॉर्मलही नाही, मध्यम असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला 2 चमचेभर साधं पाणी टाकायचं आहे आणि गॅस मध्यम ठेवून या गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर कच्चा पाक न करता आपल्याला थोडासा हा पाक आपल्याला शिजवायचा आहे, कारण आपले जे लाडू आहे ना अगदी साधा पाक जर बनवला ना तर व्यवस्थित वळता येत नाही आणि जास्त कडक पाक जर आपण केला ना तर लाडू जास्त कडक होतात. तर अगदी मध्यम असा पाक आपण तयार करून घेणार आहोत. अजून एक तुम्हाला इथे खास ट्रिक सांगते, जेव्हा हलवाई लाडू बनवतात ना तो हा जो गूळ आहे ना हा छान असा फेटून घेतात काही मिनिटासाठी.
असं फेटल्यामुळे सुद्धा आपले जे लाडू आहे ना हे एकदम खुसखुशीत होतात, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. आता गूळ जो आहे ना हा शिजला आहे की नाही, किती शिजला आहे तो एकदा चेक करून घेऊया. साधं थंड पाणी घेतलेलं आहे, त्यात काही थेंब यामध्ये टाकून घेतलेले आहे, त्यानंतर चेक करून पाहूया. तर हा जो गूळ आहे ना हाताला एकदम असा जेलीसारखा लागतोय, तर असा पाक आपल्याला करायचा नाही, तर थोडासा अजून आपल्याला शिजवावा लागणार आहे. तर 1 मिनिटासाठी हा पाक मी अजून शिजवून घेणार आहे. हा जेलीसारखा जर राहिला ना हे लाडू खाताना दाताला चिकटतील, तर त्यासाठी आता हा जो पाक मी आहे 1 मिनिटासाठी शिजवून घेतला. त्यानंतर गॅस अगदी मी मंद ठेवला. त्यानंतर पुन्हा एकदा काही थेंब टाकले आणि हा जो पाक आहे तो एकदा चेक करून पाहूया. लाडूचा ना असा एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झाला पाहिजे, अगदी गोळीसारखा. अशा पद्धतीची ही जी गोळी आहे ती तयार झालेली आहे, म्हणजे आपला जो पाक आहे हा परफेक्ट तयार झालेला आहे. यापेक्षा अजून आपल्याला जास्त शिजवायचा नाही, नाहीतर आपले जे लाडू आहे ना अगदी जास्त टणक खूप कडक होतील, जे दातांना तुटता तुटणार नाही. तर आता इथे खास ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे लाडू खुसखुशीत होण्यासाठी. तर ह्या गुळामध्ये आपल्याला एक पाव चमचाभर खाण्याचा सोडा वापरायचा आहे. खाण्याचा सोडा वापरल्यामुळे आपले जे लाडू आहे हे एकदम खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही. हलवाईसुद्धा हीच ट्रिक वापरतात, त्यामुळे लाडू अजिबात जास्त कडक होत नाही. खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये पाव चमचाभर खाण्याचा सोडा वापरायचा आहे. आता यामध्ये मी तीळ घालून घेतलेले आहे आणि गॅस बंद करून टाकलेला आहे, कारण गूळ जास्त शिजला की तो जास्त कडक होतो, त्यामुळे तीळ टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि पटापट हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. आता जरी हे मिश्रण पातळ दिसत असेल, जसं जसं हे थंड होत जाईल ना तसं तसं हे थोडं थोडं घट्ट होत जाईल. आता जेव्हा आपण तीळ मिक्स करत होतो ना त्यावेळेला मी गॅस बंद केला होता. पुन्हा एकदा आता चालू करूया आणि हे जे मिश्रण आहे हे थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे थोडंसं घट्ट करून घेऊया. तर आता हे मिश्रण आहे हे यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही, हे परफेक्ट आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण खाली उतरून घेऊया. आता हे फक्त मी तिळाचे लाडू बनवत आहे, यामध्ये तुम्हाला खोबऱ्याचा किस किंवा ड्रायफ्रूट किंवा भाजलेले शेंगदाणे घालायचे असेल ना तरी तुम्ही यामध्ये घालू शकता, त्याने हे लाडू छान लागतात. आता हे मिश्रण आपलं गरम गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळायचे नाही, तर बरेच जण हे तिळाचे लाडू वळत असताना मिश्रण गरम गरम असतानाच हे जे लाडू वळतात त्यामुळे हाताला चटकेसुद्धा बसतात. परंतु हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे, पूर्णपणे थंड नाही तर फक्त हाताला सोसवल इतकं हे थंड होऊ द्यायचं आहे. किंवा गरम गरम असतानाच एखादं ताट घ्यायचं, ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने जे गोळे आहे ना लाडूंना अशा पद्धतीने ताटामध्ये टाकून घ्यायचे आहे पटापट आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं. तर आता सर्व जे मिश्रण आहे हे मी ताटामध्ये लाडूंच्या आकारा एवढं जे मिश्रण आहे ते ह्या ताटामध्ये मी टाकून घेणार आहे. ते आपलं थंडही होणार आहे आणि त्यामुळे लाडूसुद्धा वळता येणार आहे आणि आपल्या हाताला अजिबात चटकेसुद्धा बसणार नाही. तर हे मिश्रण आपल्याला गरम असताना नाही तर कोमट असताना याचे आपल्याला लाडू वळायचे आहे, कारण हे मिश्रण गरम असताना याचे लाडू अजिबात व्यवस्थित वळले जात नाही आणि हातालासुद्धा जास्त चटके बसतात. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण कोमट होऊ द्यायचं आहे. तर आता ताटामध्ये सर्व जे मिश्रण आहे मी टाकून घेणार आहे. सर्व जे मिश्रण आहे ते मी आता एकाच ताटामध्ये नाही तर दोन ताटांमध्ये टाकून घेणार आहे आणि लगेचच लाडू वळायला घेणार आहे. मिश्रण टाकेपर्यंत बाकीचे जे लाडूंसाठीचे गोळे आपण बनवून ठेवलेले होते ते हलकेसे कोमट झालेले आहे. आता लगेचच लाडू वळून घेऊया. तर हे लाडू बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर लाडू वळण्यापूर्वी हाताला मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं होतं. तर काही मिनिटातच आपला लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल अगदी मस्त असा गोल गरगरीत आणि चकाकी आलेले आहे आपल्या लाडूंना. फक्त लाडू बनवण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल किंवा साजूक तूप लावायचं, त्यामुळे लाडूंना छान अशी चकाकी येते. आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी सेम त्याच पद्धतीने लाडू बनवा. अगदी सोपे आहे हे लाडू बनवणे. पहिल्यांदाच जरी तुम्ही ट्राय केले किंवा तुम्ही बॅचलर असाल तरीही तुम्हाला हे लाडू आरामात जमतील. फक्त काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्या 2-3 गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या वापरा आणि हे लाडू बनवा. 100% तुमचेसुद्धा लाडू अगदी खुसखुशीत आणि गोल गरगरीत तयार होतील. तर बोलता बोलता इथे तुम्हाला दिसत असेल माझे पटापट लाडूसुद्धा वळून तयार झालेले आहे आणि बाकीचे राहिलेले लाडूसुद्धा आता मी पटापट वळून घेणार आहे. इथे आपला शेवटचा सुद्धा लाडू अतिशय मस्त झालेला आहे. बऱ्याचदा हे लाडूचं मिश्रण जर थंड झालं तेव्हा आपल्याला गरम करावं लागतं, परंतु हे जे लाडू आपण बनवलेले आहे ना ते अजिबात आपल्याला मिश्रण गरम करावं लागत नाही. अगदी शेवटचा लाडूसुद्धा अगदी मस्त तयार होतो, तुम्हाला इथे दिसतच असेल. तर सर्व लाडू या ठिकाणी माझे बनवून झालेले आहे. तर हे पहा, मस्त असे लाडूंनासुद्धा चकाकी आलेले आहे. अगदी काचेसारखे हे लाडू दिसत आहे. अतिशय साधी सिंपल सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची. तर या ठिकाणी तुम्हाला लाडू दिसतच असेल, अगदी मस्त असा गोल गरगरीत आणि छान अशी चकाकी आलेली आहे. अगदी जसे हलवाई मार्केटमध्ये हे लाडू बनवतात ना, अगदी सेम त्याच पद्धतीचे आपले हे लाडू तयार झालेले आहे. फक्त लाडू बनवत असताना जे सांगितलेलं प्रमाण आहे हे तुम्हाला सेम घ्यायचे आहे आणि हे लाडू बनवायचे आहे, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. सर्व लाडू आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवले तर अजिबात महिना ते 2 महिने खराब होत नाही. तर आता हा जो लाडू आहे ना, मी तुम्हाला तोडून दाखवते किती खुसखुशीत तयार झालेला आहे, हे तुम्हाला त्यावरूनच अंदाज येईल. अगदी ओठाने खाता येतील इतका मऊसूत हा लाडू तयार झालेला आहे. वयस्कर माणसंसुद्धा आरामात हे लाडू खातील इतका खुसखुशीत हा लाडू तयार झालेला आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर या मकर संक्रांतीला जरूर ट्राय करून पहा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा आणि रेसिपीला लाईक जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.